Anjali Damania यांनी धनंजय मुंडेंवर केलेल्या आरोपांसंदर्भातली आहे. धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री असताना एकशे साठ कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलेला आहे. कृषी साहित्य खरेदीमध्ये वाढीव किमतीनं वस्तू खरेदीचं कंत्राट काढण्यात आल्याचा Anjali Damania यांनी दावा केलाय. मात्र दमानिया यांचे हे सगळे दावे आरोप मुंडेंनी फेटाळून लावले. धनंजय मुंडेंवर Anjali Damania यांचा आरोपांचा बॉम्ब गोळा. कृषी साहित्य खरेदीत एकशे साठ कोटींच्या घोटाळ्यांचा आरोप. धनंजय मुंडेंनी दमानियांचे आरोप फेटाळले. अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री असताना मोठा घोटाळा केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलाय. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना जी खरेदी झाली त्या खरेदीत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला. नव्वद रुपये लिटर दरानं मिळणारी नॅनो युरियाची बाटली दोनशे वीस रुपये लिटरनं खरेदी केल्याचा आरोप करण्यात आलाय. नॅनो डीएपी ची किंमत दोनशे एकोणसत्तर रुपये लिटर असताना ती पाचशे नव्वद रुपये लिटरनं खरेदी केल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय.
हे नॅनो डीएपी ची बॉटल आहे, त्याचा बाजारभाव आहे दोनशे एकोणसत्तर रुपये, पण आमच्या माननीय कृषी मंत्र्यांनी पाचशे नव्वद रुपयाला त्याची खरेदी केली आहे. आणि हा दोनच मिळून घोटाळा जो आहे तो अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा आहे.
धनंजय मुंडेंनी Anjali Damania यांचे हे आरोप फेटाळले. नॅनो युरिया आणि डीएपी खताचे दर हे सरकारी कंपनीने ठरवून दिलेल्या दरानंच खरेदी केल्याचा दावा धनंजय मुंडेंनी केलाय.
नॅनोची किंमत ही आजही तुम्ही काढा, माझं चॅलेंज आहे, काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत एकच आहे आणि त्याच्यापेक्षा कमी दरात या ठिकाणी नॅनोच्या खताची खरेदी केली गेली आणि चार लाख शेतकऱ्यांना देण्यात आली.
कापूस वेचण्याच्या बॅग खरेदीतही गोलमाल झाल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. कापूस वेचण्याची बॅग पाचशे सत्याहत्तर रुपयांना खरेदी करण्यात येते, तीच बॅग बाराशे पन्नास रुपयांना खरेदी केल्याचा दावा दमानिया यांनी केलाय.
वीस बॅग घेतल्या पाचशे सत्याहत्तर रुपयाला, पण माननीय कृषी मंत्री यांनी जे केलं टेंडर त्याच्यात या बॅग तब्बल बा-, साडेबाराशे रुपयाला घेतल्या गेल्या. आणि असा सगळा हा घोटाळा जो आहे तीनशे बेचाळीस कोटीचं टोटल टेंडरमध्ये एकशे साठ कोटी रुपये सरळ सरळ गेले.
धनंजय मुंडेंनी Anjali Damania यांच्या आरोपांनाही सडेतोड उत्तर दिलंय.
आणि तिथे सुद्धा याची किंमत कशी ठरवली पाहिजे, काय किंमत असावी याच्या बाबतीत सिरकॉट इंडिया ही केंद्र सरकारची कंपनी आहे ज्यांनी किंमत ठरवून दिलेली आहे आणि ती जी किंमत ठरवून दिली त्याच्यापेक्षा कमी किमतीत खरेदी केलेली आहे तरी आरोप आहे.
म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानियांना विचारून ठरवून सरकारने खरेदी करायची?
बॅटरी स्प्रेची किंमत दोन हजार नऊशे शेहेचाळीस रुपये इतकी आहे. स्प्रे तीन हजार चारशे सव्वीस रुपयात खरेदी केल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. मेटाल्डेहाइड्स प्रोडक्टची किंमत आठशे सतरा रुपये असताना ते बाराशे पंच्याहत्तर रुपयांना खरेदी केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. Anjali Damania यांनी साहित्य खरेदीत घोटाळा केल्याचा आरोप केलाय. धनंजय मुंडेंनी घोटाळ्याचे सगळे आरोप फेटाळून लावले असले तरी सरकार या आरोपांकडे कसं पाहत आहे यावर मुंडेंचं राजकीय भवितव्य अवलंबून असणार आहे. सीमा आढे, झी चोवीस तास, मुंबई.